आलं असं नवा आता तुमच्या दोघ्या बहिणीचं. आ काय होईना काय नाही तर बाप्पा. आ माया पोरीला हकललं हकललं नाही हकललं नाही हकललं झालं असं ना. संध्याकाळी जाऊन विचारून घे जा लागेच. आ तोंडावर विचारून घेजो त्या चंदीले, काय हकललं का नाही हकललं रोशनीनं. एवढं काय हो बबिता, लहानशा लेकराला काही समजत नाही, काही बडबड करते.
म्हणजे मायच खोटं दिसते काय हो तुम्हाला? माय पोरीला हाकललं, माय पोरगी काय लहानशी आहे का 7 वर्षाची आहे आता? हा? तिला समजत नाही का हाकललं नाही हाकललं? हा? मग तुम्ही बी तिच्याकडूनच बोलता, ते रोशनी नाही तरी तशी बी लय आहे, बाई काही बोलत नाही तिले. हा, असं नाही बाईचं. सकाळी मी सांगायला गेली तर गेली बा तिच्या घरी म्हणून. हा? अहो जातो ना, तूही चालतो माझ्यासोबत बबिता, जातो ना. तुही पोरगी माई कोणी लागत नाही का? आ माई बहीण लेक होईना ते बिचारे, मला बेकार नाही वाटत का? नाही नाही, हकललंय असन, हकललंय असन. तशी बी नाही का तेवाली नाही का आता रोशनी नाही का थोडीशी जरी जरा जास्त शायनी बनून राहिली. काढतो ना तिची संध्याकाळी जाऊन. आ तूही चाल लागेस माझ्यासोबत. आ अन तो रोशनही बोलला तिले फोनवर. आ फोनवर बोलला ना रोशन, तुला काय वाटतंय का मी काहीच नाही म्हणलं असन का? आ म्हणलं ना माई सून होय म्हणून काय झालं, काय डोक्यावर बसून ठेवणार आहे तिले? आ म्हणलं ना मी ना, म्हणलं म्हणजे आपल्या रोशनीला म्हणलं ना सूरजनं. आता संध्याकाळी आपण दोघी जाऊ, झालं? घे बांधा बरं खांदोळ्या, पट्ट पट्ट बांधा आणि लागा. पाणी मानी प्यायचं असन तर पाणी मानी प्या बाप्पा आणि लागा. अन काय तुले म्हणलं ना बबिता मी सांगतो म्हणून. नाही नाही, मला ऐकायचं आहे. तिनं माझ्या पोरीला काहून हाकललं म्हणून मला ऐकायचं आहे. मी येतो ना इकडून वावरातून गेल्याबरोबर तिच्या घरी, हात पाय नाही धुत तर मी जातो तिच्या घरी. काहूनच हाकललं माझ्या पोरीले म्हणून. हात पाय काय माझ्या घरीच ठेवजो थैला, माझ्या घरी ठेवजो आणि चालजो लगेच. जाऊ आपण दोघे बहिणी जाऊ. काहून हाकललं काहून नाही तर माहित तर पडते. बबिता रडू नको, रडू नको बबिता. काय वय एवढी मोठी पोरगी आहे तू? आ एका लेकराची माय झाली न तू. आ, असं लढत असते काय व? जा जो, जा जो. निर्मला बाई म्हणते ना नेतो म्हणून, जा जो. जाय, खऱ्याचं खरं आणि खोट्याचं काय आहे काय नाही तर खऱ्याचं खरं करून घे. हा चला बरं आता. आ, पाणी मानी प्या आणि चला चला खांदोळ्यावर ना आणि चला बरं कापूस वेचाले, लय वेळ झाला ना बापा, चला. ह्या पाय ना दोघी जणी नवरीनी <laughs> कशा बसल्या. पाय पाय हो बबिता, पाय हो आय बबिता, पाय कशा बसल्या. आ दोघीच्या दोघी बी. काय करू बापा मग बसू नाही तर. आ आता तुमच्या दोघ्या बहिणीचं चालू होतं, म्हणलं म्हणलं नाही म्हणलं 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 नाही म्हणलं म्हणलं, तर आम्ही बसलो बापा, पाय दुखत काय बसू तर. आ पाणी मानी पितो आणि चला लागा. इकडला तर झाला, आता तिकडं जा लागत. आ तिकडल्या वावरात इकडंच ठेवता का थैले? मग चालता तिकडं घेऊन थैले हे वाले आपले वाले. 10 वेळा इकडून तिकडून तिकडून इकडं याले परवडत नाही ना, इकडूनच घेऊन जाऊ ना. आ तिकडं हो निर्मलाबाई. मग जेवाच्या वेळेस इथंच या लागन ना, पाणी आपल्याला हिरीतून इथूनच नाही काढा लागन का? मग त्याच्यापेक्षा इथंच राही ना, इथंच ठेवू ना आणि गटुरी इथंच बांधा लागन आपल्याला. आ मग तिकडून डोक्यावर आणा लागन बरं इकडं. आणन का मग तुम्ही? आ सांगा. नाही बाबा, माझ्याकडून डोक्यावर गटुरी बटुरी नाही येणार बापा तिथून इथं. राहू देवा आणता, इथंच ठेवू नाही इथं.
ठेव ना इथं, जागा बी आहे इथं, राहते एवढे जणाचे गटुरे इथं.
हो, म्हणून तर म्हणलं, इथून कसे माणसाले नेता येते गटुरे खासरात टाकासाठी, तिकडून नाही नेता येत ना. तिकडून मग कुठं कोणाची पात बसन, एका ठिकाणी करा गटुरे. बबिता, झालंच नाही का तुय? तोंडावर पाय ना, 12 वाजल्यासारखी करून राहिली. एवढंसं चिमल्यासारखं तोंड केलं बापा हिनं. हा, तुला बोलतो म्हटलं ना मी. हा, बोलतो म्हटलं ना, चाल ना आपण जाऊन संध्याकाळीच. घे घे बरं, पे पाणी वाणी पे न चाल, लाग लाग कामाला, चाल चाल बरं. हा, चाल कापसाला लागू, चाल चाल बरं बाई, चाल. बबिता, अशी नको करू बरं. <laughs> बोललाच तिले राग आला, तिच्या पुरीला हाकललं म्हणलं तर बोललाच राग आला. चला हो बापा, चला चला, पाण्याची बॉटल घेतो मी एक तिकडं आणि चला बापा, उठा हो उठा.
हो बापा, चला चला, उठा.
जी मावशी, मी तसं नाही म्हणलं तिले, तसं थोडी म्हणलं मी ना मावशी. आ मी ना काय म्हणलं तिले, म्हणलं बाई, म्हणलं आता बाई झोपली आहे म्हणलं, तू झोपतं काय म्हणलं इथं? तर ते म्हणे नाही, मी झोपत नाही म्हणे. तर मग मी म्हणलं आता झोपली म्हटलं बाई, उठून जाईन म्हटलं ते म्हटलं. आणि ते काय कल्ला करत होती लय. आ तर मी म्हणलं बाई तू झोपून जाय म्हटलं. आ पिंकी म्हणलं, तर पिंकी म्हणे मी झोपत नाही म्हणे. तर मग मी म्हटलं काय करतं मग, तू घरी जातं काय? आ तर मग ते चुपचाप बसली. मी म्हणलं मग तुला घरी जायचं असन तर घरी जाय म्हटलं, नाही तर झोप म्हटलं इथं, जेव म्हटलं लागेच. तर ते चालली गेली घरी. आणि ते माहित नाही कोणतं तसं म्हणलं, मी ना तसं म्हणलंही नाही जी मावशी. पाय हो, अन पाय हो बबिता, मी म्हणलं होतं का नाही? आ का तसं नसन म्हणलं म्हटलं तू तिनं त्या पोरीले, तू ऐकतच नाही. जे पोरीची गोष्ट मनाले लावून घेतली तर पक्की मनालेच लावून घेतली तू ना. आ ते पाय बरं, ते रोशनी तर म्हणते तसं नाही म्हणलं म्हणते मी ना. पण माय पिंकी तर वेगळीच सांगे हो. म्हणत होती माय पिंकी म्हणे, रोशनी वहिनीनं हाकललं म्हणे मले, म्हणे मी नाही जात म्हणे. कढीपत्ता आण म्हटलं तिले, म्हटलं नाही मिरच्या होय, मिरच्या आण म्हटलं होतं तिले, तर म्हणे मी नाही जात म्हणे, रोशनी वहिनीनं हाकललं म्हणे मले, अशी म्हणत होती माय पोरगी. अहो बबिता, तसं नाही म्हणलं हो माय पोरीनं. आ रोशनीनं तसं नाही म्हणलं तिले, तर लागेच जेव म्हणलं मी. आम्हाला माहित नाही का तू कामाला जात होतं, तू कामाला जात तर मला माहित आहे, बस म्हणलं तिले, उन्हातानात फिरू नको म्हटलं लागेच इकडं तिकडं. नाही चंदा, तिनं मला तसंच सांगितलं. आ पिंकीनं तसंच सांगितलं मले, म्हणे रोशनी वहिनीनं हाकललं म्हणे, म्हणून तर मला राग आला मग. हा म्हणून मी आली इकडं मग बाईसोबत. जी मावशी, मी कशी हाकलीन जी तिले? हा कशी हाकलीन तिले? का नाही समजलं नाही बरोबर. हा तिले समजलं नाही, तिले विचार जा बरं. आ तिले लागे चॉकलेट दिले मी ना. आ अन बस म्हटलं, मी आंघोळ करेपर्यंत मस्त खेळत होती ते बाईसोबत. आ आई तिकडं पोळ्या बनवत होती, ती मस्त पाहिलं बाईले. आ मस्त खेळून राहिली होती, तिला ते टुनटुन दाखवत होती, टिनटुन वाजूनही राहिली होती चांगली मस्त ते. हा मी आंघोळ करेपर्यंत तिनंच पाहिलं लागेल. आणि मी कायले म्हणू जी तिले जाय ना बाई हाकलून देऊ, मी कायले हाकलून देऊ बापा तिले? मी ना नाही म्हणलं. तेच म्हणे, म्हणे मी झोपत नाही म्हणे. तर मी म्हटलं बाई पोरगी झोपली आहे तर तूही झोप म्हटलं थोडीशी. ते म्हणे झोपत नाही. तर मग मी म्हटलं घरी जातं काय? तर मग ती बोलली नाही, तर तर उठली आणि चाललीच गेली बाप्पा. मला काय माहीत तिले वाईट वाटलं का काही का काही, मला काही समजलंच नाही तिचं वालं. तिले बेकार वाटलं. आ रोशने, तुम तसं म्हणलं ना तर तिले बेकार वाटलं. मला वाटलं का तू हाकललंच खरं तिले.
आणि तुले सांगतो मी, असं बोलत नको जात जाऊ हा त्या हिच्यासोबत, पिंकीसोबत. पोट्टी ते हे आहे थोडीशी, पटकन राग येते तिले, पिंकीले. थोडंसं प्रेमानं बोलायचं ते तिच्यासोबत. तू न तिले का नाही प्रेमाने बोलली असन ना, पण जोरात आवाज करून बोलली असन ते तिले वाटलं असन का मला जायच म्हणलं घरी, असं वाटलं असन तिले. आणि मग तसंच सांगितलं तिनं माझ्याजवळ. हा, आता अशी चांगली बोलत जा तिच्यासोबत.
बापा, आता चांगली बोलत जाईन मी आई तिच्यासोबत, पिंकी सोबत. मला काय माहीत तिले लवकर राग येते म्हणून मी तसं म्हणलंय नाही जी आई. मला काय माहीत. आ बसा ना हो माय, चाय गी मांडतो मी, संध्याकाळची वेळ आहे, काय दिवे गिवे लावले, बसा ना. आ चाय गी मांडतो ना, बसा.
अहो नाही हो बिचारे, वावरातून आली आणि तसंच इकडं आलो, पाय माय धुतले. मी म्हटलं लहानसं लेकरू आहे तिच्या घरी, तर पाय माय धुवून जाऊ म्हटलं. हा, तर पाय माय धुतले आणि तसंच थैला ठेवला माया घरी येणं आणि चाललं आलो इकडं विचारपूस करायला, काय झालं काय नाही तर. आ हे ऐकूनच नाही राहिली होती ना, आणि आलो बाप्पा इकडं विचारपूस करायला काय झालं आणि काय नाही तर. मग आणि जातो बाप्पा घरी, स्वयंपाक पाणी करा लागन आता, चाय माय पितो आता घरीच. इथं मी पिऊन घेईन चाय, आणि घरी तर मला मांडाच लागन ना दोघांसाठी त्या.
<laughs> त्याच्यासाठी देतो मांडून, काय आहे त्याचं तर. बस हो बबिता, बस. नाही व चंदा, जातो बिचारे, जातो. पोरगी आहे एकटी घरी आणि तिचा बाप याचाच असन, माझी सासू आहे. माझ्या सासूला एक तर अंधाराचं जास्त दिसत नाही व. आ जातो. अन पाहिजे बाई रोशनी, आता तरी बरोबर पाहिजे तिले. मला तसं सांगितलं तिनं, तिले थोडस हे नको करत जा हा, रागा मागात बोलत नको जात जाऊ. ते पोट्टी ना लवकरच तिले राग येते बरं. हो हो मावशी, हो हो. मला काय माहिती मावशी. आ ना आता आता न तिच्यासोबत चांगलीच बोलत जाईल.
बरं चाल मग चंदा, येतो.
सकाळी येशील ना आंघोळ करून द्याले?
हो, पाहतो ना, वेळ भेटला तर येतो, नाही तर मग करून घेतो उद्याच्या दिवस तू कशी बी.
बरं सांग बाप्पा मला मग सकाळी. पाय, म्हणलं होतं का नाही पोट्टी सांगन म्हटलं मायले, सांगितलंच का नाही तिनं मायले? हा, म्हणून म्हणलं होतं तिले का हकलू नको हो तिले पिंकीले. आ, पिंकी काय लहान राहिली का आता? सांगितलं ना तिच्या मायले. बरं झालं आपण गोष्ट सांभाळून घेतली तर. हा, नाही म्हणलं बा म्हणून. हा, नाही तर अजून बेकार वाटलं असतं. आणि ते सूरज किती बोलले तुले ते जवाई. हा, पिंकीले हकललं तर. रोशनी, अशी गलती नको करत जाऊ, लहान लहान लेकरासारखी वागत नको जात जाऊ. आता मोठी झाली तू, काही लहानशीच राहिली नाही. मला काय माहीत होतं ते सांगन म्हणून पोट्टी.
आई आचीच आहे का अजून व? हो छाये, आ दिसून नाही राहिली, एवढा वेळ झाला, अंधार पडला ना, कुठं गेली न कुठं नाही तर. का आली वावरातून?
बापा, एवढा अंधार पडल्यावर तुमची बाई काय वावरातच राहणार आहे का? आणि काय नाही राहील तुमची बाई वावरात? आले बी, शेंगा आणल्या तुरीच्या, दिसत नाही का भोकण्या डोळ्याचे बा? आ तुम्हाला तुरीच्या शेंगा काढून राहिली मी इथं. आ
अहो झाबरल्या तोंडाचे, आई दिसून नाही राहिली घरी, म्हणून म्हटलं कुठे गेली. तुला माहित आहे का? आली म्हणतर मग कुठे गेली तर?
अहो तुमची माय गेली चंदाबाईच्या घरी. चंदा काकू आहे ना, त्याच्या घरी गेली. गोष्टी खापलाला गेली असं आता. काहीतरी झालं वाटते, ते बबिता काकूचं गिकूचं काहीतरी झालं वाटते, तर म्हणून गेली वाटते. हा, तर त्याला म्हणलं मी जेवण खाऊन करून जा लागेल बसाल तिकडं म्हटलं. नाही म्हणे येतो मी जाऊन, तर जा म्हणलं मग.
घुबडल्या तोंडाचे, हा माय मायले अशी म्हणून राहिली तू. हा बसन नाही तर काय कर? दिवसभर काम केलं तिनं वावरात, कापूस घेतला आणि तिच्या मतानं बसता इथं तिथून नाही म्हणून राहिली तू. हा बसली बसली केली गेली गोष्टी खापल तर म्हणून राहिली अजून. हे कसं राय पटी ना उलट्या हाताची चांगली.
दादा, बसा तिकडे जाऊन. तुम्हाला येतेच काय दुसरं रायपटीत देण्याशिवाय? हा, खायला पाहिजे नाही वाटते तुम्हाला? हा.
जास्त तन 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 करशील ना छाये, हा लक्षात ठेवतो. हा माझ्याजवळ नखरे पाहिजेच नाही. चुपचाप जेवण बनव, भूक लागली इथं. घरीच राहते दिवसभर तरी स्वयंपाकच नाही होत निसता तिच्याकडून. बहीण माय बिन बायको.
किती काही करा, यायले काहीच नाही. हा, कोणालाच माईवाली कदर नाही. घरी राहतं घरी राहतं करते निसते. आणि घरी राहणाऱ्या बायाले काही कामं राहत नाही. दिवसभर सावडा लागते साराच्या सारा.
काय म्हणते रे? काय म्हणून राहिली रे? हा काय म्हणून राहिली? काय म्हणून राहिली हो तू? बडबड बडबड करून राहिली. काय म्हणून राहिली तू? शिवा देऊन राहिली काय मला? हा शिवा देऊन राहिली?
मी काय शिवा देऊची तुम्हाला? शिवा नाही देऊन राहिली मी. मी म्हणलं मला तुम्ही स्वेटर आणलं नाही, थंडी लागली तर माझं स्वेटर खराब झालं ना आता ते, तर दुसरं स्वेटर दे ना मला आणून आता. कधी नाही तर स्वेटर घ्या मला.
स्वेटर घ्यायला नेतो. चांगली राहशील तर स्वेटर नाही काय तुला सर्वच घेऊन देतो. चांगली राहिली पाहिजे ना तू. हा नुसती वाच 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 करत राहतो.
चांगली म्हणजे कशी चांगली राहू दे मी? हा, कशी चांगली राहू मी? हा, काय तुम्हाला काय लिचुंडे घेऊन राहिली मी? हा, मागून पुढून चांगली राह म्हणता मला अजून. काय काम नाही करत घरातले मी? सारं तर करतो. काय दिवसभर काही नाचत तर राहत नाही. हा, का बसूनही राहत नाही?
नाचत जा ना, नाचत जा. हा राहिलीस लहान आता तू अजून. घोडे एवढी मोठी झाली अजून नाचाचं सांगू राहिली मला.
काय झालं रे तुमचं वाला आता अजून? हा काय झालं?
काही नाही बाई, काही नाही झालं आमचं. आमचं काय चालूच राहते, तू नको टेन्शन घेऊ.
भांडतच राहतं बाप्पा निसते, कुत्र्या मांजरावानी निसते भांडत राहते. झालं नाही का हो छाया स्वयंपाक? हो हो छाया, काय तू बी त्याच्या तोंडाला तोंड देत तर बिनफालतूची.
सारेच्या सारे मलाच बोलते. हा, इकडून तिकडून येऊन मलाच बोलते, मलाच बोलते. मीच दिसतो का तुम्हाला? नवराही बोलते, सासूही बोलते, सारेच बोलते.
वाटतं बापा मी न काय म्हणलं न काय नाही तर. काय म्हणलो बापा मी न? काहीच तर नाही म्हणलो तुले छाया. आ जाय बापा, काय बोलाव का बापा याच्या दोघाच्या मधात एक शब्द जरी बोलला तर येतं हेच करते बापा. बसा भांडत रात्रंदिवस बसा.
तुला आईले बोलायची काही गरज होती का? मार तुत्राचे घुबड तोंड्या वानाची. हा तिला बेकार वाटलं नाही का? काय म्हणलं तिने तुला? हा
जा बरं तुम्ही इथून, जा इथून, जा. जा, माझं डोकं नको खराब करू. जा, जा तुम्ही जा.
तू डोकं तरी आहे काय हो? डोकं नको खाऊ म्हणतो अजून. डोकं असून तेव्हाच खायन का नाही लोक? डोकं तरी आहे का तुला बैताड वानाची?
काय छाया, रडू नको बा, रडू नको. कर स्वयंपाक काय करायचं असेल तर दे लागेस मला. कणिक मणिक भिजवून देऊ का हो? छाया आय रडू नको बाई हो.
हो, पहिले आगीत तेल टाकून देते ना आता मी ते. छाया छाया, हे देऊ का बाई करून, ते देऊ का बाई करून. सारंच केलं तुम्ही ना, सारंच केलं, फक्त भाजीच राहिली करायची.
हो नशी करते वे.
आ एकदम वास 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 कुत्रीवाणी. आम्ही दिवसभर वावरात जातो तर आम्ही नाही करत बाप्पा असं. आणि इले घरचे कामं करायलाच मोठं जड जाते बाप्पा. हा भल्ली साप हाय बाप्पा हे वाली बाई होय का काय होय तर. हा इले लेकराचं नवऱ्याचंच करायचं मोठं हे आहे. आम्ही तर दिवसभर वावरातच राहतो. काय करन ना काय नाही का बापा हे बाई. हा तरी किती वेळा म्हणतो तुला नसन पटत तर अलग राय हो बाई, नसन पटत तर अलग राय हो बाई. हा नाही होत, पोरगही नाही होत ना तेही नाही होत, मग काय करावं आता? इला आमचंच करायचं नेट लागते का तो?
आई, तू नको लागू तिच्या मागं, जा बस तू तिकडं जाऊ. काय तिच्या मागं लागतं, तिला कामच कोणते आहे? वहिनी, झाला का जी स्वयंपाकची? आ आणि तुम्ही तर शेंगाच काढत आणि दिसून राहिल्या. मी गेलो होतो तेव्हाही शेंगाच काढत होत्या, आताही शेंगाच काढत आहे. आरामशीर आरामशीर. आ.
हो, आता हा माया शायना देर आला. आ झालं का जी, झालं का जी कराले. हा शेंगा काढू लागा म्हटलं थोड्याशा तर नाही काढू लागल्या. हा मोठा तर नाहीच करत भाऊ. या रे म्हटलं थोडशा शेंगा काढू लागायची, नाही काढू लागले शेंगा. शेंगा काढणं माझी काही किती वेळ लागते आता? एवढ्या जणाचे दाणे काढायचे म्हटल्यावर, भाजी करायची म्हणल्यावर. हा आणि म्हणते मी गेलो तेव्हाही काढतच होते शेंगा आणि आलो तेव्हाही काढतच आहे शेंगा म्हणते. हा बोलायला तर मोठं वरतं तोंड येते यायचं वाला आणि काम करायच्या वेळेस थोडंसं करू लागा म्हटलं तर नाही काढू लागले शेंगा. तीन माणसाच्या झाल्या शेंगा काढणं, आता दोन माणसाच्या राहिल्या काढायच्या. आता दोन माणसाच्या काढतो, आता तीन माणसाच्या झाल्या, दोन माणसाचे काढतो.
बापा, तीन माणसाच्या झाल्या ना दोन माणसाचं काढतो. हे काय होय नवीन? वातावरण तापलेलं दिसून राहिलं वाटते. वहिनीचं डोकं काही जागेवर आहे नाही. वहिनी, काढू लागू का? द्या, काढू लागतो दोन माणसाच्या. तीन माणसाच्या झाल्या ना मग.
हाय जी तुम्ही भाऊजी, <laughs> तुम्ही सासून देता बाई या घरात मध्ये. हा <laughs> आणि काय करू मग, राग आल्या जरा मग तुमचा भाऊ एक तर माझ्या डोकं चालत देत नाही मग. <laughs> करतो करतो, लवकर करतो. भाजी भात झालेले, पोळ्यानं पोळ्या झाल्या, भात झाला, <laughs> भाजी करतो मी.
असं असं हो का? बरं करा बा.